अरे, कुठे गेलेलास? प्रचारासाठी. कोणाच्या? पक्षाच्या. तू सुद्धा ये उद्यापासून. रोजगार नाही, मग मस्त खायला आणि फिरायला मिळेल. क्षुल्लक गोष्टींसाठी आपण आपलं मौल्यवान मत त्यांना द्यायचे? अरे, मग मत द्यायचे कोणाला? जनतेचा कुठल्याही पक्षावर विश्वास राहिलेला नाही. आज या पक्षात, उद्या त्या पक्षात. मग जनतेला न्याय देणार कोण? म्हणून मी ठरवले, मी माझे मत अपक्ष उमेदवार, लेखिका, पत्रकार, सामाजिक सेविका, ज्या स्त्रियांसाठी, वृद्धांसाठी, झोपडपट्टीवासियांसाठी, बेरोजगारांसाठी आपलं आयुष्य खर्ची करत आहेत, अशा दीप्ती अशोक वालावलकर या अपक्ष उमेदवार. आमच्या ताई, ज्यांनी आजवर काही केलेल्या कामाचा गाजावाजा केला नाही, कारण जनतेसाठी त्या स्वतः संपर्क साधून मदत करतात. आता वेळ आपली आहे. त्यांचं चिन्ह ऊस शेतकरी, गन्ना किसान. कारण शेतकरी राहिला तरच देश राहील, मुंबईसह महाराष्ट्र राहील. हा बघ त्यांचा जाहीरनामा, संपूर्ण वाच. आणि हो, मतदान करायला जाल तेव्हा ऊस शेतकरी या चिन्हावर बटन दाबायला विसरू नका. तुला कळलं? एक सामान्य व्यक्ती, तुमची आमची हक्काची दीप्तीताई वालावलकर.